लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पूर्वी पीडित फिर्यादी महिलेच्या मैत्रिणीवर आरोपी हेमंत बाबूराव गांगुर्डे यांना कोयत्यानं वार करून तिला गंभीररित्या जखमी केल्याची घटना घडलेली होती. या प्रकरणी panchvati पोलीस ठाण्यात प्राणघातक हल्ल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. या प्रकरणी जिल्हा आणि सत्र न्यायालयात गुरुवारी अंतिम सुनावणी झाली आहे. जिल्हा आणि सत्र न्यायाधीश RR Rathi यांनी गांगुर्डे यास दोषी धरलाय. त्यास 10 वर्षाची सक्त मजुरी आणि 20,000चा दंड अशी शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. कमरेला पाठीमागे लावून ठेवलेला कोयता काढून युवतीवर वार करण्यात आलेले होते. 11 मे 2021 रोजी गांगुर्डे यांना देवळाली गाव येथील रहिवासी असलेल्या 22 वर्ष तरुणीसह पंचवटीतील अश्वमेध नगरमधील तिच्या मैत्रिणीवर हल्ला केला होता. या हल्ल्यात अश्वमेध नगरातील रहिवासी युवती गंभीररित्या जखमी झाली होती. या दोघी मैत्रिणी गांगुर्डेला मागील भांडणाचा जाब विचारण्यासाठी फुलेनगर या ठिकाणी गेलेल्या होत्या. यावेळी त्यांना तुमची कटकटच मिटवतो असं म्हणून त्याच्या कमरेला पाठीमागे लावलेला कोयता काढून हल्ला चढवला होता. फिर्यादी महिलेनं या ठिकाणाहून पळ काढला, मात्र तिची मैत्रीण या हल्ल्यात सापडली होती. यावेळी फिर्यादीनं तिला तिच्या तावडीतून सोडवण्याचा प्रयत्न केला असता तिच्याही हातावर वार करत जखमी करण्यात आल्याचं फिर्यादीत म्हटलेलं होतं. या प्रकरणी panchvati पोलिसांनी जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं हल्ला केल्याचा गुन्हा दाखल करत गांगुर्डे यास अटक केलेली होती. तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक SG Dambale यांनी तपास करून आरोपी विरुद्ध सबळ पुराव्यांसह दोषारोपपत्र दाखल केलेलं होतं. सरकारी पक्षाच्या वतीनं ॲडव्होकेट SL Sonawane यांनी न्यायालयात युक्तिवाद केला. प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आणि परिस्थितीजन्य पुराव्याच्या आधारे न्यायालयानं गांगुर्डे यास दोषी धरलेला आहे. दंडाची रक्कम न भरल्यास आरोपी गांगुर्डे यास 6 महिन्याचा अतिरिक्त साधा कारावास भोगावा लागणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.